Phaltan पूर्व भागातील चव्हाणवाडी गुणवरे येथील वन विभागाच्या हद्दीमध्ये सोडण्यात आलेली जर्सी गायची खोंडे ग्रामस्थांच्या तीव्र संतापानंतर पोलीस प्रशासनाने पिकअप गाडीमध्ये भरून ती सर्व खोंडे गोशाळेत सोडण्यासाठी नेलेली आहेत. बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी सुमारे पंचवीस जर्सी गायची खोंडे चव्हाणवाडी गुणवरे गावच्या अ, स- वन विभागाच्या हद्दीत ग्रामस्थांच्या निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला याबाबतची माहिती दिली होती. पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेत तोंडाला चिकटपट्ट्या लावलेली ही सर्व पंचवीस खोंडे तात्काळ पिकअप गाडीमध्ये भरून गोशाळेकडे पाठवण्यात आल्यानंतर ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त करण्यात आले आहे. सध्या अवैध कत्तलखाने बंद असल्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठ्या प्रमाणात जर्सी गायच्या खोंडांची समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे ही खोंडे शेतकऱ्यांमधून अस्तव्यस्त सोडण्यात येत आहेत. तसेच काही अवैधरित्या खरेदी करून या खोंडांची वाहतूक केली जात आहे. मात्र यांना अडवल्यानंतर तात्काळ ही खोंडे काही ठिकाणी अ- अज्ञात ठिकाणी तात्काळ सोडण्यात येतात. यामधीलच हा प्रकार असल्याचेही खाजगी चर्चा आहे.